नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रेल्वेमध्ये दुर्दैवी घटनेचे शिकार ब्रिजलाल यादव यांचं निधन. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली, ज्यात पंचावन्न वर्षीय ब्रिजलाल हरको यादव हे राहणारे साकीनाका मुंबई यांच्या मृत्यूची नोंद करण्यात आली. ब्रिजलाल हे त्यांच्या पत्नीसोबत प्रयागराज येथील यात्रेतून परत येत असताना रेल्वेमध्ये चुकून खाली पडले. घटना संदर्भात अधिक माहिती अशी आहे की ब्रिजलाल यांच्या खाली पडण्याची घटना पूर्व माहिजी ते म्हसावद स्टेशनकडे जाणाऱ्या रेल्वेमध्ये घडली. खांब क्रमांक तीन एक्क्याण्णव अब्लिक बावीस बावीसच्या मध्यभागी त्यांचा मृतदेहाचा शोध लागला. घटनास्थळी उपस्थित प्रवाशांनी त्वरित गाडी थांबवून स्टेशन मास्टर यांना या घटनेची माहिती दिली. माजी स्टेशनच्या स्टेशन मास्टरने याबाबत एक निवेदन दिलं आहे, ज्यात लिहिलं आहे, अभियांत्रिकी नियंत्रक यांना यांची माहिती देण्यात आली असून एस डी एमच्या अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. ब्रिजलाल हारको यादव यांच्या पश्चात पत्नी, तीन भाऊ, तीन बहीण असा परिवार होता. पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक त्यांच्या आदेशानुसार हेड कॉन्स्टेबल विश्वास देशमुख हे करत आहेत. रेल्वे प्र प्रवास करताना सुरक्षा सर्वात महत्त्वाची आहे. दरवाजावर बसणे अत्यंत धोकादायक आहे आणि यामुळे अशा दुर्दैवी घटनांचा सामना करावा लागू शकतो. प्रवाशांनी सदैव आपल्या सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे. रेल्वेच्या दरवाजात बसण्यापासून नेहमी सुरक्षित ठिकाणी बसून प्रवास करावे. सुरक्षितता ही आपल्या हातात आहे याचा विचार करून प्रवाशात सुज्ञतेने वागा आणि सुरक्षिततेचा मान ठेवा. आपल्या आणि इतर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी हे महत्त्वाचं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.